नमस्कार मंडळी, सध्या माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना 2 महिन्याचे एकूण 3000 रुपये मिळत आहेत. आतापर्यंत राज्य सरकारने तब्बल 80 लाख महिलांच्या बँक खात्यात सन्मान निधी हस्तांतरित केला आहे. दरम्यान या योजनेसाठी कोट्यवधी अर्ज आलेले आहेत, पण यातील लाखो महिलांचे अर्ज बाद झाले आहेत, तर काही महिलांना अद्याप सन्मान निधी मिळालेला नाही. याची काय कारणं असू शकतात हे आपण आज या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यामध्ये जाणून घेऊयात. तर याची मुख्य तीन कारणे आहेत. हे कोणते कारणे आहेत आणि त्यावर काय उपाय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग जाणून घेऊया, तुमच्या खात्यामध्ये जर 3000 रुपये आले नाहीत तर त्याचे मुख्य कारणे काय आहेत ते. व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, यातलं पहिलं कारण आहे, राज्य सरकारने पात्र महिलांना पैसे देण्याची प्रक्रिया चालू झाली आहे. रक्षाबंधनाच्या अगोदर खात्यावर पैसे पडल्यामुळे अनेक महिलांकडून आनंद व्यक्त केला जात आहे. 17 ऑगस्टपर्यंत आम्ही सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यावर पैसे पाठवून देऊ असे आश्वासन राज्य सरकारने दिलेले आहे. त्याची प्रत्यक्ष सुरुवात 14 ऑगस्ट रोजीपासून सुरू झालेली आहे. आज म्हणजेच 15 ऑगस्ट रोजी साधारण 48 लाख महिलांच्या बँक खात्यावर पैसे पाठवण्यात आले आहेत. महिलांच्या बँक खात्यात 17 ऑगस्टपर्यंत पैसे येणार आहेत, त्यामुळे त्यासाठीची प्रक्रिया अजूनही चालूच आहे. 17 ऑगस्टपर्यंत महिलांनी पैसे येण्याची वाट पाहायला हवी. दुसरे कारण म्हणजे बँकेत पैसे जमा होण्याचे दुसरे महत्त्वाचे कारण हे बँक सीडिंग स्टेटस आहे. बँक खाते आधार नंबरशी लिंक नसलेल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही. 17 तारखेपर्यंत पैसे हवे असतील तर महिलांनी बँक खात्याशी आधार नंबर लिंक करणे गरजेचे आहे. आपल्या आधार नंबर बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे तपासणे गरजेचे आहे. UIDAIच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन याविषयीची माहिती जाणून घेता येते. या योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडण्यासाठी विशेष मोहीम राबविण्याचे निर्देश महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिले आहे. तर मित्रांनो, तुमचा आधार क्रमांक जर तुमच्या बँक खात्याशी लिंक म्हणजे सीडिंग केलेला असेल तरच तुम्हाला आता हे पैसे DBT मार्फत म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरमार्फत तुमच्या खात्यामध्ये वर्ग केले जात आहेत. आता बऱ्याच महिलांचे हे खाते खात्याशी आधार क्रमांक जोडलेला नाही, सीडिंग केलेलं नाही, त्यामुळे पैसे येऊ शकले नाही. तर त्यासाठी तुमच्या अकाउंटचं स्टेटस कसं चेक करायचं, आपल्या चॅनलवर व्हिडिओ उपलब्ध आहे, तो तुम्ही जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता आणि तुमच्या आधार क्रमांकाशी कोणती बँक जोडलेली आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात येईल. तेव्हा तुमच्या खात्याशी आधार क्रमांक लिंक नसेल तर सर्वांनी बँकेत जाऊन हा जो आधार क्रमांक आहे बँकेशी लिंक करून घ्या, खात्याशी सीडिंग करून घ्या, तेव्हाच तुम्हाला हे पैसे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरमार्फत तुमच्या खात्यामध्ये वर्ग केले जाणार आहे. आणि मित्रांनो, तिसरे आणि महत्त्वाचे कारण म्हणजे तुम्ही अर्ज दाखल करूनही तुमच्या बँक खात्यावर पैसे आले नसतील तर घाबरण्याचे कारण नाही. तुमचा अर्ज फेटाळण्यात आल्यास तुम्हाला बँक खात्यावर पैसे येणार नाहीत, पण तुमच्या अर्जासमोर पेंडिंग, रिव्ह्यू, डिसअप्रुव्हेड असं दिसत असेल तर घाबरण्याचं कारण नाही. तुमच्या अर्जाची छाननी होत आहे, त्यामुळे तुमच्या बँक खात्यात अद्याप पैसे जमा झालेले नाहीत. तुमचा अर्ज पात्र ठरवला गेला असूनही पैसे आलेले नसतील तर तुम्ही 17 तारखेपर्यंत वाट पाहायला हवी. 17 तारखेपर्यंत तुम्हाला पैसे मिळू शकतात. तर मित्रांनो, हे होते तीन मुख्य कारणे ज्यामुळे तुमच्या खात्यावर पैसे वर्ग करण्यात आलेले नाहीत. तर 17 तारखेपर्यंत जवळपास सर्वांच्या खात्यावर पैसे वर्ग केले जाणार आहेत आणि त्यानंतरही फॉर्म जर उशिरा भरण्यात आले असेल तर एकंदरीत 3 हप्त्याचे पैसे त्यानंतर पाठवले जाणार आहेत. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.